कर्जत नगरपरिषदेच्या उद्या 2 डिसेंबर रोजी होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी निवडणूक यंत्रणा सज्ज झाली आहे. मतदान केंद्रावर मतदान यंत्र पोहोचली असून कर्जत शहरात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. कर्जत नगरपरिषदेसाठी 10 प्रभाग असून 33 मतदान केंद्र बनविण्यात आले आहेत. त्या सर्व प्रभागातील मतदान केंद्र येथे निवडणूक विभागाकडून मतदान यंत्र देण्यात आली. त्यासाठी आज सकाळी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात मतदान साहित्य घेण्यासाठी मतदान केंद्र अधिकारी आणि त्या मतदान केंद्रातील कर्मचारी यांनी गर्दी केली होती. कर्जत नगरपरिषद निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर धनंजय जाधव, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी पालिका मुख्याधिकारी तानाजी चव्हाण, निवडणूक नायब तहसीलदार सचिन राऊत यांच्या उपस्थितीत मतदान साहित्याचे वाटप करण्यात आले. निवडणूक विभागाने या निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी यांनी जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक, महसूल विभागाचे तलाठी, मंडळ अधिकारी यांना नेमण्यात आले आहे. या निवडणुकीसाठी 10 प्रभागात 33 मतदान केंद्र असून एका मतदान केंद्रासाठी मतदान केंद्र अधिकारी, सहाय्यक मतदान केंद्र अधिकारी, मतदान अधिकारी, एक शिपाई आणि एक पोलीस कर्मचारी यांची नेमणूक करण्यात आली आहे. त्यासाठी 200 कर्मचारी तैनात करण्यात आले असून 3 प्रभागासाठी लागणारे कर्मचारी यांना राखीव ठेवण्यात आले असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी यांनी दिली आहे. कर्जत शहरात कोणत्याही प्रकारे कायदा सुव्यवस्था यांचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. मतदान केंद्र परिसरात मतदार यांचे प्रतिनिधी तसेच झोनल अधिकारी यांना प्रवेश असणार आहे. मतदान केंद्र येथे आज दुपारपासून कर्मचारी पोहोचले असून निवडणूक यंत्रणा उद्या होणाऱ्या मतदानासाठी सज्ज आहे. उद्या 33 मतदान केंद्रावर 29,957 मतदार मतदान करणार असून थेट नगराध्यक्ष पदासाठी 2 आणि 21 सदस्य यांच्यासाठी 46 उमेदवार रिंगणात आहेत.